नमस्कार, आपण पाहतात चांगभलं न्यूज. बातम्या आहे कराडमधून. दोनशे एकोणसाठ कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील मतदार यादी शुद्धीकरण कार्यक्रमांतर्गत झालेली बोगस मतदान नोंदणी रद्द करावी व बोगस नोंद नोंदणी करणाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी कराड उत्तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मतदान नोंदणी अधिकारी तथा प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे यांच्याकडे आज निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने, कराड उत्तरचे अध्यक्ष देवराज पाटील, मानसिंगराव जगदाळे, कांतीलाल पाटील, सौ संगीता साळुंके, प्रशांत यादव, भास्करराव गोरे, उद्धवराव फाळके, बाळासाहेब सूर्यवंशी, आनंदराव कोरे, पैलवान संजय थोरात, अविनाश माने, लालासाहेब पाटील, दिलीपराव थोरात, नंदकुमार बटाणे, ॲडव्होकेट चंद्रकांत कदम, ॲडव्होकेट प्रताप पाटील, जय हनुमान घाडगे, गंगाधर जाधव, दयानंद पवार, निवास चव्हाण, धनाजी माने, सुरेश पाटील, अजय सूर्यवंशी, पोपटराव साळुंके यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.